नवोदय विद्यालय जिथे मुलांना मिळतं फ्री क्वालिटी एज्युकेशन, राहण्या खाण्याची व्यवस्था आणि इयत्ता बारावी पर्यंत एज्युकेशन. या नवोदय विद्यालयासाठी इयत्ता सहावी, इयत्ता नववी आणि इयत्ता अकरावीला प्रवेश मिळतो. यासाठी सध्या इयत्ता नववीसाठी प्रवेश अर्ज चालू झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहे की त्याच्यामध्ये परीक्षा दिनांक आणि ठिकाण कोणकोणते आहे, पात्रता काय काय आहे, आरक्षण कसे आहे, फॉर्मची शेवटची दिनांक आहे भरण्याची, कागदपत्रे कोणकोणते आहेत, ऍडमिट कार्ड कधी मिळणार आहे, पेपर स्वरूप कसं आहे, अभ्यासक्रम कसा आहे आणि शिल्लक जागा किती आहेत. कारण इयत्ता नववीसाठी जी परीक्षा घेतली जाते त्यासाठी काही वॅकन्स जागा असतात, त्याच्यासाठी घेतली जाते. तो आपल्या जिल्ह्याला किती वॅकन्स जागा आहेत हे आपल्याला एकदम शेवटी पण समजणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात शेवटी आपण पाहणार आहे की फॉर्म कसा भरायचा डिटेलमध्ये पाहणार आहे आपण. तर स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयूर कुस्तुरे. आपण पाहताय आपला M S K sir हा युट्यूब चॅनल. तर सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. नवोदय विद्यालय हे केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करतात. भारताच्या प्रत्येक एक जिल्ह्यामध्ये नवोदय विद्यालय एकोणीसशे शहाऐंशी पासून याची सुरुवात झाली होती. नवोदय विद्यालयामध्ये मुलांना सीबीएसई एज्युकेशन मिळतं, ते पण बारावी पर्यंत, आणि सर्व स्पर्धा परीक्षांचा बेस पण ते मुलांचे तयार करतात. नवोदय विद्यालय आता नववीसाठी जे आता अर्ज सुटले त्यासाठी जी परीक्षा घेतली जाणार आहे ही परीक्षा फिक्स झालेली आहे सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला. तो दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन तारखेला मुलांची ही परीक्षा आहे. या परीक्षेचं जे सेंटर आहे ते मुलांना त्या त्या जिल्ह्याच्या नवोदय विद्यालयाच्या ठिकाणी जावं लागतं. म्हणजे ज्या पुणे जिल्हा समजा किंवा सोलापूर जिल्हा, तर प्रत्येक जिल्ह्याच्या जे काही नवोदय विद्यालय राहतं तर त्या ठिकाणी जाऊन एक्झाम देता येते. त्याच्यामुळे तुम्हाला नवोदय विद्यालय कसं आहे हे पण पाहता येणार आहे. तो ह्यासाठी रिझल्ट कधी आहे, तो परीक्षा झाल्यानंतर ना साधारण एक तीन चार महिन्यामध्ये पुढच्या आपल्याला हा रिझल्ट आपल्याला मिळतो. आणि सगळ्यात महत्वाचं की नवोदय विद्यालयासाठी सगळ्यात महत्वाचं नवोदय विद्यालयासाठी पात्रता काय आहे, कारण नवोदय विद्यालय आता नववीसाठी प्रवेश विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयामध्ये मिळतो. यासाठी विद्यार्थी इयत्ता आठवीमध्ये आता शिकत असला पाहिजे. जो विद्यार्थी यंदा आता आठवीमध्ये शिकत आहेत त्यांना हा प्रवेश अर्ज भरता येणार आहे. दुसरी गोष्ट, त्यासाठी आपल्याला काही वयाची अट पण बसणं आवश्यक आहे. तर वयाची अट काय हे पण आपण पाहूया. तर ही जन्मदिनांक मुलांची या दरम्यान असली पाहिजे की मुलांची बर्थ डेट एक मे दोन हजार अकरा ते एकतीस जुलै दोन हजार तेरा या दरम्यान किंवा या दिनांकला असली पाहिजे. तो ही आहे मुलांची वयाची अट. आता सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी जाऊया की यासाठी आरक्षण काय, कारण मुलांना एकतर वॅकन्स जागा शिल्लक आहे. जी मुलं सहावीमधून सोडून गेलेली असतात सातवी आठवीला काही कारणामुळे ते सोडतात आणि ज्या वॅकन्स जागा असतात त्यासाठी ही परीक्षा घेतली जाते. यासाठी आरक्षण काय, तर यासाठी आरक्षण एवढंच आहे की विद्यार्थी ग्रामीणमध्ये आहे का शहरीमध्ये आहे, आणि मग विद्यार्थी ग्रामीण शहरीमधला जो काही सोडून गेलेला आहे तर याच्या अगोदर असं होतं की मुलींसाठी जागा आहे का मुलांसाठी हे पण पाहिलं जायचं. यावर्षी दोघांना समान संधी आहे, मुलांना आणि मुलींना, कारण ग्रामीण आणि शहरीमधून ज्या कॅटेगरीमधून S C S T O B C मधून जनरल याच्यामधून विद्यार्थी सोडून गेले तर ती जागा दोन्ही विद्यार्थ्यांना मिळू शकते, मुलांना किंवा मुलींना. तो ही समान संधी सर्वांना आहे. याच्यानुसार आपल्याला O B C, S C, S T जे काही आपल्या जागा आहेत तर त्या किती जागा शिल्लक आहेत आपल्या आपल्या जिल्ह्याला, आणि हे आपण सगळ्यात शेवटी पाहणार आहे की आपापल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा साधारण शिल्लक आहेत. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी आपण डिटेलमध्ये ह्या गोष्टी पाहूया. तर आपण पाहूया की नवोदयचा हा फॉर्म भरण्यासाठी इयत्ता नववीसाठी आपल्याला कागदपत्रे कोणकोणती लागणार. याच्यामध्ये महत्वाचं कागदपत्रे फोटोग्राफ, विद्यार्थ्याचा फोटो, त्यानंतर न पालकांची सही आणि विद्यार्थ्याची सही, एवढ्याच गोष्टी लागणार आहेत. नवोदय विद्यालयाचं हे जे ऍडमिट कार्ड आहे फॉर्म भरल्यानंतर कधी मिळणार आहे, तो आपली साधारण सात फेब्रुवारीला मुलांची एक्झाम आहे, तर साधारण हे जानेवारीच्या लास्ट वीकच्या दरम्यान आपल्याला हे डाउनलोड करता येणारे प्रवेशपत्र हे नवोदय विद्यालयाच्या वेबसाईटवरती आहे आणि आपल्या आपल्या युट्यूब चॅनलवरती याचा अपडेट मिळत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टींच्या भविष्यातल्या सगळ्या अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला आपण आत्ताच सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करा, ज्याला खरी गरज आहे त्याच्यापर्यंत त्याला जाण्यासाठी. तर नवोदय विद्यालयाची ही परीक्षा आपण पाहिलं सात फेब्रुवारीला शनिवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. यासाठी मुलांना अडीच तासाचा वेळ आहे. तर यासाठी आपण पाहूया की जो परीक्षा पेपर आहे मुलांचा त्याचा फॉर्मॅट कसा आहे. यासाठी जो सिलेबस आहे तो पूर्ण इयत्ता आठवी, त्याच्यामध्ये मग सीबीएसई आलं, त्याच्याबरोबर स्टेट बोर्ड आलं, दोन्हीचा अभ्यासक्रम आपण तयारी करू शकता. पण ह्याचा अभ्यासक्रम काय हे पण आपण पुढे पाहणार आहे. त्यासाठी जो पेपर घेतला तो हा पूर्ण शंभर मार्काचा पेपर आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं तर इंग्लिश पंधरा प्रश्न पंधरा मार्काला, हिंदी पंधरा प्रश्न पंधरा मार्काला, त्याच्यामध्ये इंग्लिश आणि हिंदी ग्रामर पार्ट याच्यामध्ये राहतो. मॅथमॅटिक्स पस्तीस प्रश्न पस्तीस मार्काला, जनरल सायन्स पस्तीस प्रश्न पस्तीस मार्काला, असं मिळून शंभर मार्काचा पेपर मुलांचा असतो. तर या परीक्षेसाठी जो सिलेबस आहे आठवी पातळीचा आहे. याच्यामध्ये नेमका जो आता आपण टॉपिक सब्जेक्ट पाहिले यासाठी कोणकोणते टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला दिसतोय हा इंग्लिश ग्रामर जे पंधरा प्रश्न येणार यासाठी हा जो सिलेबस आहे तो आपल्याला स्क्रीनवर पण दिसत असेल, तो आपण तिथं त्याचे एक स्क्रीनशॉट घेऊ शकता. हा हिंदी ग्रामरसाठी हा सिलेबस आहे. आणि सायन्स हे जे मुलांना स्टेट बोर्ड किंवा आपल्या जे सर्व सीबीएसई सर्व पुस्तकांमध्ये जे चॅप्टर असतात सायन्समध्ये ते चॅप्टर आहेत. तर आता आपण आलेलो आहे सगळ्यात महत्त्वाच्या पार्टकडे की आपल्याला आपल्या विद्यार्थ्याला आपल्या जिल्ह्यासाठी किती जागा शिल्लक आहेत हे आपण क्लिअरिटीने कसं पाहिजे. यासाठी आपल्या ह्याची जी व्हिडिओ लिंक आहे, याची जी ह्या पीडीएफची लिंक आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या खाली पण दिलेली आहे. तर या लिस्टमध्ये आपल्याला दिलेलं आहे की स्टेट, आपलं स्टेट कोणतं आहे, जिल्हा कोणता आहे आणि त्याच्यामध्ये आपला ओपन म्हणजे शहरी आणि रुरल म्हणजे ग्रामीणमध्ये किती जागा दिल्यात आणि टोटल किती जागा शिल्लक आहेत हे आपल्याला समजणार आहे याच्यामध्ये. तो त्याच्यामध्ये दिलेल, त्याच्यामध्ये दिसते आपला महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये टोटल चार जागा आहेत, त्याच्यामध्ये एस टी साठी एक जागा आहे आणि ओबीसी साठी तीन जागा आहेत. अशी डिटेल आपल्याला क्रायटेरिया समजणार आहे. आपण पाहूया याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बुलढाणासाठी सात जागा आहेत टोटल शिल्लक, त्यानंतर लातूर गडचिरोलीसाठी चार जागा आहेत, लातूरसाठी तीन जागा आहेत, नागपूरसाठी सहा जागा आहेत, नांदेडसाठी बारा जागा आहेत, धाराशिव उस्मानाबादसाठी दोन जागा आहेत, अहमदनगरसाठी सात जागा आहेत, बीडसाठी सहा जागा आहेत, जळगावसाठी सात जागा आहेत, नाशिकसाठी आठ जागा आहेत, नंदुरबार एक साठी पाच जागा आहेत, पालघरसाठी अकरा जागा आहेत, जालन्यासाठी चार जागा आहेत, हिंगोलीसाठी दोन जागा आहेत, गोंदियासाठी सात जागा आहेत. त्याच्याखाली आपण आलो वर्धासाठी दोन जागा आहेत, यवतमाळसाठी सात जागा आहेत, चंद्रपूरसाठी दोन जागा आहेत, सिंगलीसाठी एक जागा आहे, रत्नागिरीसाठी आठ जागा आहेत, सिंधुदुर्गसाठी बारा जागा आहेत, औरंगाबाद संभाजीनगरसाठी पाच जागा आहेत, कोल्हापूरसाठी आठ जागा आहेत, अकोलासाठी एक जागा आहे, रायगडसाठी अठरा जागा आहेत, सातारासाठी पाच जागा आहेत, सोलापूरसाठी तीन जागा आहेत, पुणेसाठी आठ जागा आहेत, वाशिमसाठी एक जागा आहे, धुळेसाठी चौदा जागा आहेत, नंदुरबार दोन साठी सतरा जागा आहेत, भंडारासाठी सहा जागा आहेत, सिल्वासासाठी दोन जागा आहेत. तो हे आता युनियन टेरिटरीमध्ये गेलेले आहे. तो महाराष्ट्रासाठी जेवढे काही आपण जिल्हे पाहिले त्याच्यामध्ये आपण टोटल जागा किती पाहिले. आता आपल्याला फक्त चेक करायचं की आपल्याला आपला विद्यार्थी ग्रामीणमध्ये का शहरीमध्ये, मग तिकडं अनरिझर्वड म्हणजे जनरल कॅटेगरी का ओबीसी एस सी एस टी मध्ये किती आहेत, ह्याची लिस्ट, ह्याची जी लिंक आहे आपल्याला या व्हिडिओच्या खाली मिळणार आहे, आपण डिटेलमध्ये पाहू शकता. आता आपण पाहणार आहे की डिटेलमध्ये फॉर्म कसा भरायचा. तो क्लास नाईन साठी ही जी स्पेशल वेगळी वेबसाईट आहे याची पण लिंक आपल्याला व्हिडिओ खाली मिळणार आहे. याच्यामध्ये आपल्याला आल्यानंतर इथे दिसते क्लिक here to register, या ठिकाणी क्लिक करायचे. लास्ट दिनांक, फॉर्म भरण्याची लास्ट दिनांक आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहे तेवीस सप्टेंबर पर्यंत आपण लास्ट दिनांक आहे जोपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. आता फॉर्म भरायच्या अगोदर आपले जे डॉक्युमेंट क्लिअर करायचे जे आपल्यापाशी असले पाहिजे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची सही आणि पालकांची सही असली पाहिजे. आधार कार्डचा नंबर तुम्हाला लागणार आहे त्याच्यामध्ये. तो फॉर्म ओपन झाल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी भरायच्या डिटेलमध्ये आपण बघूया. याच्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याचं पहिल्यांदा स्टेट सिलेक्ट करायचंय, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला परत एकदा इथं रेसिडन्स कोणता आहे, तो रेसिडन्स आणि जिल्हा हे दोन्ही सेमच असलं पाहिजे. म्हणजे काय आहे, समजा मी जर वेगळं सिलेक्ट केलं तर हे म्हणते डायरेक्ट फॉर्म नाही भरता येणार, तो सेमच जिल्हा इथं पण सिलेक्ट करायचा. त्याचबरोबर आपला मोबाईल नंबर, विद्यार्थ्याचं नाव, मदर्स नेम, फादर्स नेम, त्यानंतर इथं नॅशनॅलिटी इंडियन, आयडेंटिफिकेशन मार्क म्हणजे जन्मखून विद्यार्थ्याच्यावर अंगावर कोणते हे आपल्याला इथं द्यायचं आहे. जेंडर कॅटेगरीमध्ये आपल्याला general S C S T O B C फक्त सिलेक्ट करायचे. त्यानंतर address, pin code, phone number, S T D code, जर डिसेबिलिटी असेल तर येस करायचे, नसेल तर नो करायचे. Then religion, रिलिजनमध्ये अजून काही वेगळ्या गोष्टी द्यायच्या असेल ते पण त्याच्यामध्ये आहे. ॲन्युअल इन्कम, जर विद्या पालकांचा जो ॲन्युअल इन्कम आहे तो जो काय रफली असेल, अंदाजे जो काही डॉक्युमेंटरी असेल तो दिला तरी चालतो. त्यानंतर ना आपल्याला आठवीची डिटेल्स आपल्याला भरायचे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्याची डिटेल्स ऑलरेडी आपण वरती भरलेली तर खाली आलेली असते. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला नेम ऑफ the school, विद्यार्थ्याची शाळा रिकग्ना रिकग्नाइज आहे का तर येस म्हणायचं, मोस्टली सगळे रिकग्नाइज असतात.
विद्यार्थ्याचं जे लोकेशन स्कूल म्हणजे विद्यार्थी शहरीमध्ये का ग्रामीणमध्ये हे आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. विद्यार्थी जे स्कूलला विचारायचं, स्कूलची जी जागा आहे ती जर ग्रामीणमध्ये असेल तर ग्रामीण करा, नसेल तर आपलं शहरीमध्ये असेल नगरपालिका वगैरे, फक्त ग्रामपंचायतमध्येच्या एरियामध्ये जर शाळा असेल तर आपण ग्रामीण करू शकता, नसेल तर आपला शहरी करायचं. मीडियम, तो विद्यार्थी कोणत्या मीडियममधून शिकतोय हे महत्व ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यावर विद्यार्थी कधी जॉईन झाला आठवीला या वर्षी, तर ही आहे असं जरी ठेवले ॲज it is तरी चालेल, आणि फक्त आपल्याला जून केलं चालेल. त्यानंतर खाली आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे, तर म्हणजे विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची सही, पालकांची सही आणि त्यानंतर आपल्याला हा प्रिव्ह्यू करायचा, एकदा बघायची माहिती काय आहे आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर मिळणार आहे मोबाईलवरती किंवा त्याचा जो फॉर्म आहे तो डाउनलोड होणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळं सबमिट झालेले पीडीएफ आपल्याला डाउनलोड करता येईल. तर आपल्याला जर हे रजिस्ट्रेशन नंबर वगैरे मिळालं किंवा फॉर्मची पीडीएफ प्रिंट झाली तर मानायचं फॉर्म सबमिट झाला. नाही झाला सबमिट किंवा काही नाही मिळालं तर याचा अर्थ फॉर्म तुम्हाला डबल भरावा लागेल. पण त्याच्या अगोदर आपल्याला होम पेजला जाऊन चेक करायचं की आपल्याला तिथं एक फॉर्म रजिस्ट्रेशन किंवा फॉर्मची प्रिंट आपण काढू शकतो, त्याच्यावर क्लिक करायचं, त्याच्यामध्ये आपली माहिती बघायचं, फॉर्म तिथं किंवा रजिस्ट्रेशन I D आपल्याला भेटतोय का हे पण आपण तिथं फाइंड करू शकतो. या दोन्ही गोष्टी चेक केल्यानंतर बाबा ठरवू शकतो, नसेल तर आपण डबल भरू शकतो फॉर्म जर सबमिट झाला नसेल तर. पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये क्लास नाईन्थ नवोदय विद्यालयाची ही जी परीक्षा आहे ह्याचा जो अभ्यासक्रम आहे यासाठी कोणकोणत्या विषयावर कोणकोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत याचा डिटेल व्हिडिओ आपला पुढे येणार आहे. गेल्या वर्षी आपले तीन विद्यार्थी वेगवेगळ्या जिल्ह्यामधून त्याचं सिलेक्शन आले क्लास नाईन साठी कमी जागा असताना, त्यामुळे पुढचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.